नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शहरातील टाकाऊ मार्केट सोसायटी व दत्तनगर परिसरात गेल्या काही दिवसापासून महावितरणतर्फे होणारा वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने मनसेच्या वतीने महावितरणाच्या अधीक्षक अभियंता यांना निवेदन देण्यात आले. बहुसंख्य नागरिक हे लघु व्यावसायिक असून वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने त्यांच्या व्यवसायावर परिणाम होत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, उकाड्याचा त्रास सहन करावा लागत आहे. महावितरणाच्या मनमानी कारभाराविरोधात मनसेचे जिल्हाध्यक्ष मॉन्टी सिंग जहागीरदार आणि शहराध्यक्ष अब्दुल शफी यांच्या नेतृत्वाखाली शहर सचिव महेश ठाकूर यांनी अधीक्षक अभियंता यांना निवेदन दिले आहे.